सगळ्यांना ह्या निर्णयाची उत्सुकता आहेच आणि शेवटी मतदारांना आजची परिस्थिती बघता भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कौल आहे का महाविकास आघाडीकडे कौल आहे हे मतदारच ठरवतील.
म्हणजे ते त्या महाविकास आघाडीत येण्यासाठी इच्छुक आहे असं वाटतं का तुम्हाला?
कोण?
खडसे, रक्षा खडसे.
त्यांची उमेदवारी जाहीर झाली.
नाही नाही झाली तरी पण नाही नाही तरी जाहीर झाली असली तरी पण अनेक वेळा निर्णय बदलतो किंवा तुमच्याकडे भेटीसाठी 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 म्हणलं मी.
आता महाविकास आघाडीत काय करतील येऊन? काय होऊ शकतं आणि काय नाही होऊ शकत हे मी भविष्य नाही सांगू शकणार ना. आज रोजी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा कोण उमेदवार असावा यासाठी आम्ही आज पवार साहेबांची भेट घ्यायला आलो.
नाही, पण भेटीसाठी ते तुमच्याकडे येणार का? म्हणजे आलेत का किंवा येतील असं वाटतं तुम्हाला? भेट ते हा
प्रचाराच्या दरम्यान ते तुमच्याकडे येतील का एक मतदारांची भेट घेण्यासाठी?
त्याचं उत्तर त्या देऊ शकतील. त्या येतील की नाही हे मी कसं सांगणार?
ताई, आज दिल्लीमध्ये सातत्यानं महायुतीच्या बैठका होत आहेत.
नाही, उमेदवारी जाहीर आल्यानंतर तुमची भेट
अजित पवार असतील, एकनाथ शिंदे, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांना सारखं सातत्यानं दिल्लीमध्ये जावं लागतंय. महायुतीमध्ये ताळमेळ नाही, जागा वाटपासाठी सुद्धा दिल्लीत जावं लागतं किंवा चर्चा करायला दिल्लीत जावं लागतं.
जे चित्र दिसतंय आज महाराष्ट्राला ते तसंच आहे की त्यांच्याकडे महायुतीमध्ये प्रचंड अशी तारांबळ उडताना दिसतंय. प्रत्येक जागेसाठी त्यांना सारखं दिल्ली जावं लागतंय. म्हणजे इथल्या नेतृत्वाकडे पण ते अधिकार ठेवलेले नाहीयेत असंच दिसतंय. आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रत्येक नेता आज दिल्ली गाठतोय अशीच परिस्थिती आज महाराष्ट्रात बघायला मिळते.
बारामतीमध्ये काय चित्र असणार आहे? कारण की तिथं सुद्धा मोठी लढत आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार त्या ठिकाणी उमेदवार.
मध्ये काम केलेलं आहे. आज बारामती मधील जे काय सगळी लोक आहेत ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय सुप्रियाताई सुळे देखील तिकडे निवडून आलेल्या आहेत. आणि फक्त निवडून नाही तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने हे सिद्ध केलेत की त्या संसद रत्न पुरस्काराच्या देखील मानकरी ठरल्या आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे की एक महिला नेतृत्व ज्या संपूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव मिळवलंय, त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलंय. आणि आज देखील त्या ज्या धडाडीने तळागाळापर्यंत लोकांच्या संपर्कात आहेत त्या संपर्काचा त्यांना नक्की फायदा होणार आहे. आणि आमचा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आदरणीय सुप्रियाताई सुळे या प्रचंड मतांनी निवडून येतील, आम्हाला प्रत्येकाला विश्वास आहे.
भाजपची बारामतीमध्ये भाजपनं सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्यायचं असं ठरवलं असं दिसतंय. दुसरीकडं तुमच्या घरामध्येच उमेदवारी देण्यात आलेली आहे. म्हणजे जाणून बुजून दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला रोखण्यासाठी घरातच उमेदवारी दिली गेली असं तुम्हाला वाटतं?
हे कसं झालं?
भारतीय जनता पार्टीचा आधीपासून जर तुम्ही बघितलं तर तोडा आणि फोडा ही विचारधारा आहेच. त्यांनी प्रत्येकामध्ये आताही तुम्ही बघितलं असेल तर पारिवारिक प्रत्येका पक्षापक्षामध्ये वाद लावण्याचं काम त्यांनी केलंच आहे. पहिले शिवसेना फोडली, नंतर आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलाय. त्याच्यामुळे तोडा आणि फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांची आजही दिसतेच आहे. पण मतदार राजे येऊन हा इंटरव्ह्यू घेतला आणि जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे तुम्ही इंटरव्ह्यू घेतला तर चांगलं होईल ना.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुम्ही पण मतदार आहेत तिथल्या, झालाय का? नाही, पण तुम्ही मतदार आहेत तिथल्या, तर तुम्हाला झालाय का विकास खरंच रावेर मतदारसंघात? खासदार फिरले का?
हे बघा, आता मी निगेटिव्ह सांगितलं तरी तुम्ही हे करणार, पॉझिटिव्ह सांगितलं तरी तुम्ही मी बोलण्यापेक्षा तिथे येऊन तुम्ही मतदारांना विचारलं तर ते तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देऊ शकतील की तिथे विकास झालाय, कोणाचं समाधान आहे किंवा कोणाचं समाधान नाही.
एक मतदार म्हणून तुम्ही काय सांगणार?
तुम्हाला वाटतंय का विकास झाला मतदार म्हणून?
मतदार म्हणून काय वाटतं? मतदार म्हणून
मतदार म्हणून मला काय करायचंय ते तर मी मतपेटीतून आमचं दिसेलच की.
नाही नाही मतदार म्हणून काय वाटतं, विकास झालाय की नाही झालाय?
मी सांगते ना, पण मी तुम्हाला सांगणार नाही. तुम्ही माझ्या मतदारसंघात या, मग मी तुम्हाला तिथे प्रॅक्टिकली दाखवेल जे काय बोलायचं.
एकनाथ खडसे जे आहेत,
मतदार झालाय.
माझ्या मतदारसंघात आल्यावर नक्की सांगेल.
ताई, एकनाथ खडसे
त्याच्यासाठी तुम्हाला तिकडे यायचंय. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, माझ्या मतदारसंघात तिकडे या आणि विकास झालाय की नाही झालाय हा तुम्ही नक्की बघायला या.
एकनाथ खडसे कधीपासून सभांना सुरुवात करतील? त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल यासाठी एकनाथ खडसेंचे कसे प्रयत्न पाहायला मिळतील?
आम्ही पक्षाच्या बाजूने आहोतच आणि पक्षाच्यासाठी आम्ही आतापासूनही कामाला लागलेलो आहोत. मतदारसंघामध्ये असेल, सगळीकडे बैठका झालेल्या आहेत, आमच्या बूथ रचनेच्या संदर्भातल्या बैठका झालेल्या आहेत, आमचे जिल्हा परिषद निहाही आमचे मेळावे झालेले आहेत. त्याच्यामुळे मतदार राजांच्या संपर्कात आम्ही आहेच आणि आम्ही लोक अशी आहोत किंवा आदरणीय नाथाभाऊंचा कार्यकाळ जर तुम्ही बघितला असेल तर फक्त निवडणुकीपुरतं आम्ही संपर्कात नसतो, तर आम्ही कायमस्वरूपी प्रत्येक मतदारांच्या संपर्कात असतो. आम्ही फोनवर संपर्कात असतो, वैयक्तिक त्यांच्या संपर्कात असतो. ही आमची खडसे परिवाराची प्रत्येकाला असेल ही आहेच की आम्ही संपर्कात आहे.
नाथाभाऊ सभा घेतील उमेदवारासाठी?
हो, घेणार ना.
बर.
वंचितचा किती फटका आता तुम्हाला बघा, आणखी ते बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. तुमची काही युती महाविकास.
असं म्हणता येणार नाही की ते बाहेर पडण्याच्या तयारीत आहे. जोपर्यंत कोणी जाहीर करत नाही त्यावरती मलाही जाहीर स्टेटमेंट करणं चुकीचं राहील.
दिल्लीमध्ये जे